काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना बळकटी देण्यासाठी मेळावा घेतलाय, कसा उत्साह वाटलाय?
नाही, प्रचंड उत्साहात राधानगरीचा मेळावा झाला, कारण की आजच्या उपस्थितीवरून आणि Congres किती जिवंत आहे. स्वर्गीय पी एन साहेबांनी या तालुक्यामध्ये Congres जिवंत ठेवण्याचं काम केलं आणि त्यांच्या पश्चात काँग्रेसचा कार्यकर्ता कट्टर आहे हे दाखवून दिलं आजच्या मेळाव्याला.
साहेब, आघाडी शिवाय लढायची आपण तयारी दाखवली, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, शेवटी प्रत्येक पक्षाची इच्छा स्वतःचा पक्ष वाढावा. मी जिल मी काँग्रेसचा नेता आहे, माझी अपेक्षा असणार Congres वाढली पाहिजे, काँग्रेसचे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत आणि म्हणून ज्या ज्या तालुक्यामध्ये शक्य होईल तिथं तिथं आम्ही ताकदीनं स्वबळावर या ठिकाणी लढू. जिथं आघाडी शक्य होईल तिथं आघाडी करू.
मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत, कार्यकर्त्यांना आपण काय सल्ला द्याल?
नाही, मग आम्ही सांगितल्याप्रमाणे मतदार यादीवर लक्ष ठेवणे, लोकांच्यापर्यंत पोहोचणं, जे भ्रष्ट सरकार आता महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याला वाली नाही अशी अवस्था आहे, बेरोजगारी वाढत चाललेली आहे, महागाई वाढत चाललेली आहे, एजी कनेक्शन आम्हाला मिळत नाही अशी अवस्था शेतकऱ्याचे, आणि म्हणून हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जाऊ किंवा जावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
दिवाळीचे फटाके आता फुटलेले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता काय तुमचे फटाके फुटणार आहेत?
नाही, आता सुरुवात आहे, दिवाळी चालू झालेली आहे, आता हे सुरूच राहणार जानेवारी एंडपर्यंत.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.